उपवास म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे साबुदाणा आणि बटाटा. पण आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक अशी उपवासाची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही वडी आपल्या शरीराला उपवासामध्ये खूप ऊर्जा प्रदान करते आणि दिवसभर आपल्याला ताजंतवानं ठेवण्याचं काम करते. चला तर मग लगेचच पाहूया उपवास आणि पोषणाचे फायदे एकत्रच देणारा एक जादुई पदार्थ, त्याची पौष्टिक अशी वडी कशी बनवायची. सर्वात आधी कढईमध्ये शेंगदाणे घालायचे आणि मंद आचेवर सालं सुटेपर्यंत खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये साजूक तूप घालायचं आणि त्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घालून खमंग होईपर्यंत ते सुद्धा भाजून घ्यायचं. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घालायची आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कढई गॅसवरून उतरवून घ्यायची आणि त्यामध्ये बारीक चिरलेलं गूळ घालून तो सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. आता लगेचच हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटमध्ये थापून घ्यायचं. वरून सजावटीसाठी आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. लगेचच हव्या त्या आकारामध्ये ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या आणि पूर्णपणे गार करून घ्यायच्या. 10 ते 15 मिनिटांनंतर लगेचच वड्या सेट होतात. ही बघू शकता, मस्त अशी वडी तयार झाली आहे. फक्त 3 पदार्थात उपवासाची पौष्टिक वडी तयार होते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.